तर आज आपण बघणार आहे शेपूची भाजी कशी करायची. शेपूची भाजी ही अगदी सोप्या पद्धतीने काही न घालता मी करणार आहे. यामध्ये फक्त लसूण, मिरची आणि डाळ आणि शेपूची भाजी आपली एवढंच घालणार आहे मी. तर सर्वप्रथम कढई गॅसवर ठेवा आणि त्यामध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे आणि आता मी त्यामध्ये हे लसूण आणि मिरची हे जी ओबडधोबड केलेली पेस्ट टाकत आहे. तुम्ही बारीक चिरून घ्या लसूण आणि मिरची किंवा मिक्सरमध्ये लावा किंवा साधं असं मी टाकल्याप्रमाणे ठेचून घेऊ शकता, अगदी तुम्हाला आवडेल तसं. मी असं ओबडधोबड चिरून हे करून घेतलेलं आहे कारण मला असं आवडतं. हे मी आता तेलात जरा परतले आहे. तेल गरम व्हायच्या आधीच जर तुम्ही टाकलं तर तुम्हाला ह्याचा ठसका नाही येणार. जर तुम्ही तेल जास्त गरम होऊ दिलं आणि मग मिरची जर टाकली तर त्याचा खूप ठसका होतो. त्यामुळे तेल घातल्या घातल्या मी हे टाकते, म्हणजे त्याचा ठसका नाही आणि काही त्रास नाही होत. आता मी हे थोडं परतून घेतल्यानंतर थोडं चवीभर मीठ टाकत आहे. काही नंतर मीठ टाकतात, पण मी ह्यामध्येच टाकलेलं प्रेफर करते, त्यामुळे मी ह्यामध्ये मीठ घातलं. आता मी टाकत आहे मुगाची डाळ भिजत घातलेली. तुम्ही मुगाची डाळ घ्या किंवा दुसरी कोणतीही डाळ घेतली तरी चालेल. ती थोडी भिजत घातली होती मी. एक अर्धा तास असं स्वच्छ धुवून भिजत घाला आणि मग ती डाळ ह्यामध्ये मी मिक्स करत आहे. थोडं डाळ पण परतवल्यानंतर आता मी शेपूची भाजी यामध्ये घालणार आहे. शेपूची भाजी ही मी स्वच्छ धुवून नीट धुवून घ्या आणि ती बारीक थोडी चिरलेली आहे आणि आता मी ती ह्यामध्ये घालत आहे. एवढं लक्ष द्या, आजकाल पालेभाज्या एवढ्या खराब येत आहेत, नीट स्वच्छ धुवूनच तुम्ही वापरायला घ्या. हे आता मी सगळं मिक्स करत आहे. तर झालं, हे मिक्स करायची आणि मी थोडा गॅस वाढवलाही आहे आता, कारण मला असं वाटलं की थोडा खूपच कमी गॅस झाला होता माझा. तर गॅस वाढवून मी हे आता सगळं मिक्स करून परतवून मग थोडं भाजी पचेल अशी आपण थोडंसं गॅसवर राहून द्यायची आणि मग ही तुमची पटकन काही जास्त न त्रास करता झाली सोप्या पद्धतीने भाजी. ही भाजी मी मोस्टली त्यांच्यासाठी, कारण कधी कधी बायका ज्यांना टाईम नसतो, एकटा राहतात, रूमवर राहतात, कामामुळे जास्त वेळ नाही मिळत, त्यांच्यासाठी ही झटपट भाजी आहे. तर ही अशी पचली की छान तयार होते आणि छानही लागते. सो ही आहे तुमची मस्तपैकी शेपूची भाजी.